स्टार स्टार नाही ब्रो, आपल्या हुडचं नावच चंद्र आहे भाव. चंद्रावर असतो. स्टार स्टार नाही ब्रो, आपल्या हुडचं नावच चंद्र आहे भाव. चंद्रावर असतो.
आता जो तुम्ही प्रोमध्ये व्हिडिओ पाहिलेला तो इंस्टाग्रामला खूपच ट्रेंडिंगला सुरू आहे, तर त्यावरती आपण ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे. आणि जे ना आपण संबाटाच्या डायलॉगवरती व्हिडिओ बनवलेले आहे, तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर इकडे लाईक करताना करा आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन पहिल्यांदा झाला असाल आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंग शिकवत असताना VNची QR code देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो व्हिडिओ लागणारे मटेरियल आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. आपला बीटमार्क आहे अलाइट मोशनचा आणि कॅपकटचा, तो डाउनलोड करून घ्यायचे. तर आणि अलाइट मोशनचा बीटमार्कसुद्धा इम्पोर्ट करून घ्यायचे, नाहीतर मी QR code देखील देईल पुढे व्हिडिओमध्ये पुढे. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर VPN app download करायचे. डाउनलोड करून सिंगापूरचे VPN connect करून मगच कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचे. कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आता इथे new प्रोजेक्टवरती क्लिक करून इथे आपला जो कॅपकटचा बीटमार्क आहे ना तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे. तर रिप्लेस नावाचे सॉरी एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून या ऑडिओ जो एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता जिथे जिथे व्हाईट कलरचे येते ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे आहेत. तर अशा प्रकारे समजे बीट्स ॲड करून घ्यायचे. मी थोड्या उशिराने ॲड करून घेतो. बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून बरं इथे व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून रिप्लेसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला कोणता एक फोटो ॲड करून दोन बोटाने मोठे करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर स्प्लिट केल्यानंतर ना सॉरी ते पहिल्या स्टार्टिंगच्या लेअर म्हणजे ते स्प्लिट करायचे नाही, तर कुठल्या याला स्प्लिट करायचं, 10 सेकंदची जी पुढची बीट आहे ना ते बीटवरती स्प्लिट करायचे, त्या पुढचे सगळे बीटला स्प्लिट करायचे. त्याच्या अगोदरची लेअर आहे ना त्या लेअर स्टार्टिंगच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून रिप्लेस नावाचे ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून दुसरा फोटो ॲड करून घ्यायचे.
तर इथे पहिल्या लेअरला दुसरा, नंतर पुढे दुसरा असायला पाहिजे. तर अशा प्रकारे ॲड करून आता पुढे इथे स्प्लिट करून घ्यायचे बीट्स ॲड करून. तर आता स्प्लिट करून तर बघू शकता मित्रांनो, मी समजा स्प्लिट केलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टिंगवरती येऊन व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचे. त्यानंतर ना कॉम्बोवरती येऊन झूम 1 नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे पहिल्या लेअरवरती. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना इनमध्ये येऊन डेझर्ट अँड स्ट्रेच नावाचं ॲनिमेशन ॲड करून ते 1.3 पर्यंत ठेवायचे. त्यानंतर ना आउटवरती क्लिक करायचे त्याच लेअरवरती. त्यानंतर ना फ्लॅश आउट नावाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे आउट होऊन जाईल. त्यानंतर ना पुढच्या 3 नंबरच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन शेक 3 नावाचा ॲनिमेशन ॲड करून आउटमध्ये यायचे. त्यानंतर ना फ्लॅश आउट नावाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना चौथ्या लेअरवरती येऊन इथे कॉम्बोवरती जायचे. त्यानंतर ना वेव अँड स्लाइड पुढच्या लेअरवरती जाऊन इथे डायनॅमिक शेक 2 नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. कॉम्बोवरतीच भेटून जाईल. 16 सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती घेऊन स्ट्रेच अँड डिझॉल्व. त्यानंतर लास्ट 2 नंबरच्या लेअरवरती येऊन स्लाइड अँड वेव्ह, लास्टच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपले ॲनिमेशन जे ते ॲड होऊन जातील. तर आता सगळ्यात पहिल्यांदा इथे पहिल्या ट्रान्झॅक्शनवरती यायचं म्हणजे 10 सेकंडच्या पुढच्या. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ब्लांच नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून 2 सेकंदच ठेवायचं याची लेंथ. त्यानंतर ना पुढे यायचे पुढच्या ट्रान्झॅक्शनवरती, तर याला सुद्धा ब्लांचेस ॲड करायचे. 3 ट्रान्झॅक्शन ॲड करायचे, 10 सेकंडच्या पुढचे 3 ट्रान्झॅक्शन ॲड करून टाकायचे तेवढेच. त्यानंतर ना आता स्टार्टिंगला येऊन इफेक्ट्स ॲड करायचे, ते इफेक्ट्सच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता इथे यायचे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये. त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये, सॉरी ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे. ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यानंतर ना एक्झॉनल स्पॉट नावाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून 10 सेकंडच्या पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे, जिथे जिथे पहिला ट्रान्झॅक्शन ॲड केलं आपण तिथे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता इथे यायचे बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना ग्लोविंग लाईन्समध्ये यायचे. ग्लोविंग लाईन्समध्ये आल्यानंतर ना स्टार लाईट नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून जिथे स्टार संपतात ना तिथे तिथपर्यंत त्या पुढचं बंद करायचं. त्यानंतर ना तिथे जायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून नाईट क्लबमध्ये येऊन व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून जिथे व्हायब्रेशन फ्लॅश संपतो ना तिथपर्यंत स्प्लिट करायचं असं. त्यानंतर ना याला डुप्लिकेट करून पुढच्या बीटवरती सुद्धा ॲड करून घ्यायचे. तर 10 सेकंडचे पर्यंतचे जे बीट आहेत ना त्या बीटवरती सगळे हेच ॲड करायचे, फ्लॅश, व्हायब्रेशन फ्लॅश. त्यानंतर ना आता ते पहिलं ट्रान्झॅक्शन म्हणजे सॉरी व्हायब्रेशन फ्लॅश संपतो ना त्या याच्यावरती यायचे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोइंग लाईन्समध्ये येऊन डेव्हिल विंग्स नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या एक ट्रान्झॅक्शन सोडून पुढच्या ट्रान्झॅक्शनपर्यंत ॲड करून घ्यायचे, सॉरी बीट. त्यानंतर ना तिसऱ्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये यायचे. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर ना इलेक्ट्रिक बर्न नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. जिथे इलेक्ट्रिक बर्न संपेल तिथे बंद करून टाकायचे इफेक्ट. त्यानंतर ना आता थोडं लास्ट म्हणजे एक नंबरच्या बीट म्हणजे ट्रान्झॅक्शन ॲड केलं ना तर थोडं लांब यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये यायचे. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर ना इथे शेक चेस नावाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे कॅमेराचा. त्यानंतर ना पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. पुढच्या बीटवरती आल्यानंतर असं व्हाईट यायला पाहिजे. तर अशा प्रकारे असं व्हाईट यायला पाहिजे, मगच चांगलं दिसेल. त्यानंतर ना आता पहिल्या ट्रान्झॅक्शनवरती यायचे. पहिल्या ट्रान्झॅक्शनवरती आल्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्प्लिटमध्ये यायचे. स्प्लिटमध्ये आल्यानंतर ना 3 लेअर मिरर नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. एक पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून आपल्या फोटोनुसार जो आहे तो व्हर्टिकल ठेवायचे. त्यानंतर ना आता आणखी एकदा त्याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन ट्रेंडिंगमध्ये यायचे. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर ना शेकवरती क्लिक करून आणखी एकदा शेकवरती क्लिक करायचे. याची स्पीड आहे ते 10% ठेवून इंटेन्सिटी 7% ठेवायचे. त्यानंतर ना या खालच्या ऑप्शनवरती क्लिक करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून लास्टच्या ऑप्शन म्हणजे सॉरी लास्टच्या व्हिडिओच्या लेअरपर्यंत ॲड करून घ्यायचा हा इफेक्ट. त्यानंतर ना आता 12 सेकंडच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून रेटरमध्ये यायचे. रेटरमध्ये आल्यानंतर ना रोलिंग फिल्म नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंतच ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता हे पहिला आपण व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा इफेक्ट ॲड केला ना याला डुप्लिकेट करून आणखी एकदा इथे ॲड करायचे प्रत्येक बीटच्या मध्ये. तर आता ही लेअर आहे, ह्या लेअरच्या मध्यभागी व्हायब्रेशन फ्लॅश असलं पाहिजे. तर प्रत्येक लेअरच्या मध्यभागी व्हायब्रेशन फ्लॅश असलं पाहिजे अशा प्रकारे. तर तुम्ही ॲड करून घ्यायचे ते सगळे. तर आता इथे यायचं आहे पुढे 14 सेकंदच्या बीटवरती. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये येऊन ग्लोईंग डबल्स नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना याच बीटवरती येऊन पुढच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये येऊन फ्रॅगमेंट क्लोन नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटपर्यंत ॲड करून टाकायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे कॅपकटमधलं आपलं काम जे आहे ते संपून जाईल. तर आता इथे या व्हिडिओला सेव्ह करून घ्यायचे. तर हा व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर ना आता तर मी थोडंसं थांबतो आता. तर मित्रांनो आता आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरूनच अलाइट मशीन ॲप डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर ना ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर त्याआधी तुम्हाला QR code देतो एक. हा QR code तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या. स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना आता गुगल लेन्समध्ये यायचे. गुगल लेन्समध्ये आल्यानंतर ना आपला जो QR code आहे ना तो सिलेक्ट करून मोबाईलचा डाटा ऑन करायचे. त्यानंतर ना आता येथे सर्चवरती क्लिक करायचे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर ना आता या QR कोडवरती एक लिंक येईल. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना अलाइट मोशनमधला जो बीटमार्क आहे ना तो इझिली इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो, तर या इम्पोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली इम्पोर्ट होऊन जाईल. तर तुम्ही बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना अलाइट मोशन ॲप ओपन करायचे. ओपन केल्यानंतर ना इथे प्रोजेक्टचं ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला बीटमार्क आहे ना तो ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर ना अशा प्रकारे आपला बीटमार्क भेटून जाईल. तर आता या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं खालच्या. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे ना आत्ताचा तो सिलेक्ट करून घ्यायचे, ॲड करून घ्यायचे. तर इझिली आपला व्हिडिओच्या लेअरवरती स्टार स्टार नाही ब्रो स्टार आपण चंद्र असं जे लिहिलेलं वरी आहे ना ते येऊन जाईल. तर अशा प्रकारे इझिली व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर आता याला सेव्ह करण्यासाठी वरी सर्च ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो आहे तो सेव्ह होऊन जाईल या सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.